हे बघा, हे दोन मी तुकडे आणलेले आहेत छटाकवर. हे बघा, खूप छान प्रिंट आहे याच्यावर, डिजिटल फ्लॉवर्स गुलाबसारखे. हे त्याच्यावर लायनिंग आणलं आहे त्याच्यासाठी. खूप ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे सेम टू सेम लायनिंग पाहिजे. हे बघा, असा स्टिच केलेला आहे, फ्रिल स्लीव्ज केली आहे, पफ छोटा. आता ही ट्रेंड निघाला आहे या स्लीव्जचा. ही खाली मी अशी फ्रिल केली आहे छोटी. कसा वाटते पहा, मी घालून दाखवते. हे बघा, हे फ्रिल न्यू लुक काहीतरी केलेला आहे मी फ्रिलचा. कसा वाटला हा मला नक्की सांगा. माझ्यासाठी शिवलेला आहे हा. Thank you. Share, like and subscribe.